पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Rashtrawadi शरद पवार गटाला धाराशिव जिल्ह्यात धक्का बसला आहे. भूम परांडा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोठे यांनी शरद पवारांची साथ सोडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. यामुळे धाराशिवमध्ये शरद पवार गटाची ताकद कमी झाली आहे. धाराशिवनंतर परभणीमध्ये पक्षाला मोठा हादरा बसणार असल्याचे म्हटले जात आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील माजी आमदार Babajani Durrani यांचा काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश होणार आहे. मुंबईतील काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडेल अशी माहिती समोर आली आहे. Babajani Durrani यांनी काँग्रेस नेते सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची भेट घेतली. परभणी जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते सुरेश वरपुडकर यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपचे कमळ हाती घेतले. सुरेश वरपुडकर यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला परभणीमध्ये धक्का बसला होता. यामुळे Babajani Durrani यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्याकडे पक्षाची मोठी जबाबदारी देणार असल्याची चर्चा रंगली आहे. 2004मध्ये Babajani Durrani हे पहिल्यांदा निवडून विधानसभेत आमदार बनले होते. त्यांना 2012 ते 2018 मध्ये विधान परिषदेवर शरद पवार यांनी आमदार केले होते. राष्ट्रवादी पक्षात फूट झाल्यानंतर Babajani Durrani यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, पण थोड्याच कालावधीत ते शरद पवारांच्या गटात परतले. आता ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.